नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर प्रथम पाहूया काही ठळक घडामोडी. जय गणेश मित्र मंडळ नेतिवलीचा राजा आणि शिवसेना वैद्यकीय मदत कक्ष यांच्या संयुक्त विद्यमाने नेतिवली विभागामध्ये भव्य आरोग्य शिबिर व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया व मोफत चष्मे वाटप शिबिराचे आयोजन शिवसेना कल्याण पूर्व शहर प्रमुख महेश गायकवाड
यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे कल्याण कक्ष प्रमुख चंद्रसेन सोनावळे यांच्या सहकार्याने करण्यात आले होते. या शिबिरात ब्लड प्रेशर तपासणी, कॅन्सर तपासणी, हृदयरोग तपासणी, हाडांचे विकार, जनरल तपासणी, कान तपासणी, शुगर, पोट विकार, ईसीजी, लहान मुलांचे आजार, मधुमेह, किडनी स्टोन, डोळे तपासणी, अँजिओग्राफी आदींवर मोफत चाचण्या करण्यात आल्या. यावेळी नेतिवली विभागातील जास्तीत जास्त नागरिकांनी या शिबिराचे लाभ घेतला, तर मोफत डोळे तपासणी करून चारशेहून अधिक लोकांचे डोळे तपासण्या करून मोफत चष्मे वाटप करण्यात आले. शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष रामहरी राऊत यांची या शिबिराला प्रमुख उपस्थिती लाभली. त्यांनी जय गणेश मित्र मंडळाला उपक्रमाबद्दल शुभेच्छा देखील दिल्या आहे.
जय गणेश मित्र मंडळ आणि मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधीच्या संयुक्त विद्यमानाने आज कल्याण येथे आरोग्य शिबिर आयोजित केलं. या प्रसंगी या मंडळाचे सर्व सा कैलास आणि याच पद्धतीने आमच्या महाराष्ट्र राज्याचे महाराष्ट्र राज्य प्रमुख वैद्यकीय म- मदत कक्षाचे राम सर, त्याप्रमाणे चंद्रसेन सोनवणे शहर पक्षप्रमुख व इतर पदाधिकारी या अ, आरोग्य शिबिरास उपस्थित राहिले. या आरोग्य शिबिरामध्ये अनेक प्रकारच्या फॅकल्टीमध्ये रुग्णांना लाभ उचलण्याचा फायदा मिळाला. ऑर्थो असो, पेडियाट्रिक असो, गायनॅक असो, जनरल सर्जरी असो, त्याच पद्धतीने ऑप्थलमध्ये चष्मे मोफत वाटून त्यांचे ऑप्थल्मिक जे पण प्रॉब्लेम असतील चेक करून लोकांनी याचा लाभ उठवला. आतापर्यंत जवळपास साडेतीन चार साडेतीनशे ते चारशे रुग्णांनी येथे फायदा घेतला. असाच उपक्रम आता पुढेही चालू राहू द्या असं मी क- मंडळाच्या सर्वस्व कैलास सरांना यांना विनंती करेन आणि मी ते माझ्याकडनं त्यांना शुभेच्छा देतो.
अ, नमस्कार. आपल्या राज्याचे लोकप्रिय आणि संवेदनशील मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि मुख्यमंत्री सहायता निधीचे कक्षप्रमुख श्रीयुत मंगेश चिवटे सर यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण मुंबई परिसरात असेल, पुणे परिसरात असेल, एकूणच राज्यभर आपण अ, गणेश मंडळाच्या संयुक्त विद्यमाने अ, आरोग्य शिबिराचं आयोजन आपण करत आहोत.
तर आज कल्याण या ठिकाणी नेतवलीमध्ये जय गणेश मित्र मंडळ आणि शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाच्या वतीने एक मोठा आरोग्य कॅम्पचं आयोजन आपण या ठिकाणी केलेलं आहे. या कॅम्पमध्ये आपण जर बघितलं असेल की या ठिकाणी अ, मंडळाचे सर्व पदाधिकारी सकाळपासून खूप मेहनत घेत आहेत. आतापर्यंत जवळपास तीनशे साडेतीनशे पेशंट या अ, आरोग्य शिबिरामार्फत तपासणी झालेली आहे. मोफत चष्मे वाटप आहे, मोफत औषधे वाटप आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या ओपीडी आहेत, स्त्रीरोग आहे, बालरोग आहे, ऑर्थो आहे आणि छान प्रकारचं नियोजन आहे. आज भेट दिल्यानंतर मला लक्षात आलं की प्रत्येक मंडळामध्ये हा एक आदर्शरूपी अ, यांनी हा उपक्रम राबवलेला आहे. मंडळाला गेली सदोतीस वर्ष पूर्ण झाले आहेत आणि दरवर्षी यांच्याकडून काही ना काही उपक्रम चालू असतात. तर आ, आपल्या मंडळाला या ठिकाणी मी शुभेच्छा देतो आणि असंच समाजकार्य आपल्याकडून घडो अशा सदिच्छा देतो.
या होत्या शहरातील महत्त्वाच्या घडामोडी. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.